सर. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर नवरी आलेली आहे. तर नवरी काल चालली होती, काल पूर्ण तयार झाली ती, लगेच पाऊस आला.
पाऊस आल्यामुळे राहिली.
आज जायचं आहे, आज जायचं तर आज त्यांची गाडी बंद झाली.
अडचणीच येऊ राहिल्या.
हां, आज पण रेडी झालेली आहे. मग आता पाऊस येईल थोड्या वेळात, डबल उद्या जाऊ मग, है ना? पाऊस आला थोड्या वेळात तर मग उद्या आता काय ऊन मग सावली पडलं काय 5 मिनिट लागतात आवाळ यायला.
नाही येत, पाऊस पडलं.
नाही, आज लवकर घेते टोपलं घे बाहेर. राय म्हणे तर तिथं राजे नसतं पावसाच्या
हा, पावसामुळे राहणं झालं लगेच.
नाही काय
मम्मी लगेच खुश झाली ती. काढलं ड्रेस काढलेलं काय लगेच ड्रेस काढला तिने, साडी काढून घेतली लगेच. आता रेडी झालेली आहे जाण्यासाठी, पण आता काय जायच पण आला.
नाही काय चाललं. हॅलो,
तर मित्रांनो, अशी झाली पंचायत, असं झालं प्रॉब्लेम.
हो आवरलंय.
आता आज जाणार आहे.
नाही
आता 9 वाजलेत. गाडीची चार्जिंग उतरली त्यांच्या टू व्हीलरची, तर बॅटरी टाकली चार्जिंगला, चार्जिंग होईल थोड्यात बॅटरी, थोड्या वेळ मग निघते
आहे ना, म्हणजे इकडं पाऊस चालू होता आहे ताई.
बघून नाही फुलाले ना नुसतं बघू टोपलं घे म्हणलं बाहेर.
ते. तर भेटूया आपण थोड्या वेळानं जाते वेळेस.
बकेट घे बाहेर. ईशानाला कशात घ्यायचं?
तोपर्यंत ब्रेक घेऊ.
बरं बरं,
टोपलं आण म्हणलं, टोपलं आणलं.
चल आवरलं, चालू झाली गाडी, चालू झाली गाडी.
चला. बर बरं
मम्मी चाल ना,
चल ना.
ह्या दिदी राहू द्या, राहतच
हा.
जा दे तू इथं.
राय ना. आम्ही स्वरासोबत खेळायला, स्वरा आहे, आजू आहे.
तुला हा ना
निघा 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 पटापटा. चल.
आता मावशी आता काय गडबड करायची बरं एवढी?
नाही ना, आमुष आहे ना आज, त्याच्यामुळे गडबड चालली.
मावशी या इकडं दर्शन हो इकडे.
आमुष्याच्या आधी घरी पोहोचले पाहिजे. लाईटीला काय लावलं मग?
लवकर या वापस.
लवकर येऊ.
हां आहे बरं मम्मी,
बरं
हा.
लवकर या वापस म्हणलं आता.
आता एक वारात आज आमुष आहे, 2-3 डझन आले.
लाईट गेली गरमी व्हायली,
चपल्या घेतल्या.
लाईट गेली गरमी व्हायली.
चला.
चला चला.
ते नजर नाही काढी नजर.
अहो ताई
काय टाईम?
तो तिकडे माझ्याकडे अवतार कसा आहे?
चला चला खाली चला.
बाई छकुली दोरे का?
ते ते मम्मीचे पायचे दोरे काढ.
दोरे काढते पायातले.
सर स्वरा कुठे स्वरा?
या हातात लटकायला पाहिजे छकुली, या हातात या.
अरे स्वरा कुठे? काय परस का?
हा
इकडे पाहिजे पाहिजे.
स्वरा स्वरा नेल नाही?
घरातच सांगायचं पहिलेच.
ए स्वरा,
स्वरामध्ये बाय बाय.
ए स्वरा, स्वरा दे पैसे, चल आपण दुकानात जाऊ दोघं, चल.
कालपासून लय येडा आलता तिला. तिने कोणाला दिले पैसे विचारलं?
कोणा दिले आता?
बाबाला पण दिलेले.
दे लवकर,
तुला माझ्या पण दिले.
बाई.
दे लवकर, चल.
घेतले घेतले.
ए अरे आपण ए, ए स्वरा, आपण तो दुकानात चल लवकर, चल लवकर दुकानात जाऊ आपण दोघं.
ए पोरी फाडल बा, फाटून तुमच्या मध्ये.
चलो.
चला घेऊन आधी जा घेऊन. जा बाहेर, जेवण या.
हो आबीला ना
चला आतमध्ये चला.
दवाखान्यात न्यायचं आहे का? इंजेक्शन द्यायचं का?
हो, इथे जायचं ना आम्ही.
जेवण केलं नाही काय नाही? जेवण केलं ते?
जेवण केलं.
जेवण केलं?
पोहे खाल्ले पोहे.
कधी खाल्ले पोहे?
8 वाजता.
पोहे नाही खाल्ले विचार.
कोणी
आता जेवले आधी.
आबीला, आबीला.
खाल्लं ना?
आता जेवले आधी ना.
हा जेवलं ना, पोहे खाल्ले नाही ना, भाजी आणली होती रुपाली.
बरं.
आपलं चालली काय करू बाई? खांद्यावर दिसते का?
नाही आपलाच चला रुपाली आहे.
आपण फिज गेला का?
एकदाच बदलून घ्या म्हणतं तुम्हाला खंबेहून तर.
ते भारी ऐकलं बाप्पा.
मला गेले असेल लाईन ते
आता पोचते अर्ध्या घंट्यात घरी मम्मी.
हम्म.
बरं आज पाऊस नाही आहे, त्यांचे परेशान नाहीत आज.
तुम्हाला बरं निघायचं टायमिंग ध्यान होतं व्हिडिओचं.
काय
कवा आवरावरी चालली तवा मग बाहेर मागं
बाहेर चढताना लाईट होती मागं आणि समोर माझ्या शूटिंग काढायचं कोणी मग.
तुम्हाला ध्यानच नव्हतं पहिले.
हो ना,
काय
काल पण मस्त पाऊस आला होता, निघले होते सगळे, साडी घातली होती, झालं कॅन्सल.
तुला द्या तू
आता ते दिदी जवळ द्यायचं ना फोन मग चली करून.
रुपाली होत्या.
हा त्या कपडे चली त्यांना टोपी इथं ठेवली काय का नाही?
टोपी रूममध्ये ठेवलं त्यांनी. बाहेर चढला त्यांना टोपी रूममध्ये ठेवलं त्यांनी.
किती किती वाजता
लक्षात नाही त्यांना घ्यायचं.
हा त्यांनी.
घ्यायचं.
नाही ना त्याच्यामुळं.
इथं तुला काय काय
हो ना, इथंच राहिलं.
रुमाल आणि टोपी.
का ना.
बरं, इथं बसून ध्यान नाही केलं. चकुल रुपाली इथं बसेल होती ना.
त्यांना फोनला सांग बरं.
आज उशीर झाला ते रुमालासाठी वापस येईन का?
नाही ना, आभाळ यायला लागली.
नाही नाही नाही.
त्यांना 10:30 वाजले मी त्यांनी घुसून घुस.
आपल्याला पण पाऊस वाटायला लागला.
ओ मम्मी.
टाकायला पैसे द्या ना, घातली टोप्यान खालीच काढून ठेवली पण.
कपडे बदलले इथंच.
हा हा.
खिशात ठुले असते ना, मग राहिला असतं.
हा ना, खिशात आहे, खिशात ठेवली.
काय झालं वेदाला?
आता कुठे गेलं नाही.
वेदाची झोप नाही झाली, लाईट गेली ना.
हो.
आता झाली गरम.
आता लाईट येणार नाही.
दुसरं वेळेस आलो देऊन टाकू.
नाही.
हो ना, तिला त्याला
फ्यूज टाका तुम्ही, आपलाच फ्यूज गेलेला आहे.
तिथं घरात आपण बाहेर गेल्याच्या नाही तर पाहिलं असतं.
टाकतो फ्यूज.
बाई सोडा ना, कोण रडेल नाही.
टाक बरं फ्यूज जा. लाईट नाही आपल्या.
हा ना, रड रड मरणाची गरमी होऊ राहिली आपल्यालाच.
हो ना.
बरं.
ते असे
लाईट आहे सगळ्याची, पण आपलीच नाही. मम्मी,
ते तशी ठेवून दे आणि आल्यावर मग देऊन टाका.
हो ना, मग देऊन टाकू आला.
हा.
बाई, तुम्ही शिवला सांभाळत जा.
लाईट सगळ्याची आहे का?
मग काय करते आता, काय करणार?
बघावं नाही बाई, अमेरिका थोडी म्हणून राहिले, सगळं काम पडलं रुपालीचं माहिती आहे, ते सुरूच नाही राहिले पोरं.
लय आराम करते ते सुरूच होतं.
जाऊन बस, जाय बाई, जाऊन बस जाऊ दे.
नुसतं जाऊन बसायचं.
त्याला काय करायचं काम नाही.
अहो ते पोरगं हुलीतच राहतं, हुलीतच राहतं बाबा, खाली खेळतच नाही लहान.
कोणतं? खाली टाक मग, झोका झोक
खरंच ना, माझ्या हातानं पुरत नाही कोणाचं
ते असं असं
झोका द्यायचा, झोका झोका द्यायचा.
वाटतं बाबा मला, ते कत्तही खाली बसत नाही ती.
त्याला त्याच्यापाशी त्याला ठेवून त्याला खेळणं टाकून त्याला नुसतं बसत काम त्याच्यापाशी.
हा, बाई बाई ते बाई ठेवते खाली ना, बाई घेत राहते.
त्याला नुसतं असं मांडावं लागतं त्या लहान लहान लई कोण खेळणं मांडलं का राहत.
खाली मांडायचं, खेळायचं, त्या पसारा द्यायचा त्याच्या पुढे खेळायला. ते थोडी जवळ घेऊन बसावं लागतं.
त्याला ते जवळ घेऊन बसायचं.
मला आज दवाखान्यात जाते.
त्याला काय आलं उचलच त्याला, ते खेळतो खाली गुपचूप. हा.
रामकृष्ण आहे.
इथं गरमी व्हायला, तिकडे तसं बसत हवा तिथं वाटत.
हो, थोडं पटपट आता वाढत हवा कशी आली बाप्पा, लई गरम आली तिथं बी. चष्मा असं हाताने पडत लेकरं दोन्ही त्याला उठून पाहा वाटतं.
अरे बापरे, मला काय आणलं यांना? हिच्या मामाने 100 रुपये दिले स्वराला, चाऊमिन आणले खायला. <laughs> चाऊमिन पाहिजे खायला, काय लागतील खायला.
नाही पाहिलं जाऊ दिले 100 रुपये दोन काय काय
चाऊमिन कॅडबरी मला दे ना मग काही. मला एक दे ना, मला दे ना एक.
धर रे. 80 रुपये.
मला कॅडबरी दे, कॅडबरी. मला चाऊमिन नाही खायची.
पोराला.
मला दी कॅडबरी दी.
80 रुपये.
Thank you आदू. मला आदून कॅडबरी दिली, मला स्वरान कॅडबरी दिली नाही बरं का.
धुणं पडलं तिथं भांडे.
स्वरा, मला कॅडबरी दे ना.
रुमाल आहे का ठेवला?
दे मला स्वरा कॅडबरी दी.
हो ना.
दे ना, दे ना मला कॅडबरी दे स्वरा.
इथं कपडे चढले तेच राहिलं.
त्यातलं रुपालीला द्यावं मी एक नाही.
ते कपड्यावर टाकायला द्यायला का तिला नाग.
मी खाऊ का?
ते त्याला नाही ना, तो
दोन दोन दोन. परत वापस घेतली तिने.
जा घेऊन.
दवाखान्यातून आम्ही त्या पोराकडे बसत
चला, कोणत्या बरोबर बसता?
नाही.
कशाला?
खेळत ते पोरं.
हा हा, उठा चला.
त्या पोराकडे बसते. तिथं धुणं भांडे लय मोठं पडले.
ए ए ए, दांगड करू नका. ती वेदा वेदा झोपली तिथं.
तसं करत असते काय?
पप्पा यांच्याकडून पुढे घ्यावर दोन्ही पण.
ऐ, तुम्हाला पुढे खायचं नाही मला सांग.
घेऊन टाका पुढे यांच्याकडून. कोणतं पण एकच खायचं म्हण त्यांना.
पहिले ते पुढे ठेवून जा तिकडं, त्याकडे खा पाहिजे काय.
मम्मी, आदूप का आदू आदू पुढा दे इकडं, पुढा नंतर खाय.
80 रुपये आपलं तिकडं आणलं पोराला.
हा ना, आबीला लागेल ना.
पैसे लागत लागत नाही पैसे, बाकी आज ते सगळं.
बाकी त्याच्याकडे
हो.
त्याच्याकडे बाकी आपल्या अजून आता.
तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
अरे डॉक्टरला
आणि ते दिवशी नव्हतं आणलं का आपण एक बकरं होतं.
हा, ते त्यांना त्याचे आपण घेतले नाही तर आता ते घेतले, त्यांना पुढं पैसे द्यायले.
चंगू मुंगू सोनी. मस्त पाऊस पडलाय, विरगर झालं पूर्ण.
त्यांना दे त्यांना
नाही ते बरं होतं, शिल्लक दिलं ते दिवशी लय होतं.
हा, त्याचे कटायचे राहिले ना मग आपले. त्याला आधी दिलेले तुझे शिल्लक.
ए स्वरा, दे ना मला एक घास. Thank you. हा, तुम्हाला दे ना. नाही द्यायचं का? बरं, आमच्या घरी यायचं नाही आता, बरं का? पळ तुमच्या घरी, पळ रे, पळ तुमच्या घरी पळ. यायचं नाही आमच्या घरी. आदू त्याला म्हणजा, स्वतः त्याला जा म्हणजा तुमच्या घरी पळ, जाय म्हण तुमच्या घरी जाय. माझ्या त्याला म्हण, माझ्या पप्पाला दे म्हणे घास.